दहावी आणि बारावीच्या परीक्षा जवळ आल्यात. माझी विनंती आहे सर्व विद्यार्थ्यांना, या परीक्षेला कोणी कॉपी करू नये. कॉपी करणं म्हणजे आपण आपल्या अधोगती केल्यासारखं आहे. मी माझ्या आयुष्यात कधी कॉपी केली नाही. माझ्या आयुष्यात 90 वर्षाचं वय झालं, कधी कॉपी केली नाही. आणि म्हणून आजही भले मी शिक्षणामध्ये कमी असेल पण विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात वरती असतो प्रगती. म्हणून माझी विनंती आहे की दहावी आणि परीक्षेला विद्यार्थ्यांनी कॉपी करू नये. अभ्यास करून तयारी करा. भले अभ्यासाला पुष्कळ वेळ आहे. दहावी आणि बारावी, दहावीपर्यंत किती वर्ष गेले, या मागच्या काळात आपण जर तयारी केली तर कॉपी करण्याची वेळच येणार नाही. म्हणून माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की दहावी आणि बारावीच्या परीक्षेला कोणीही कॉपी करू नये.
करा. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचा Davandi YouTube channel subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.